फलात का इकडे?
तर हे बघा काय आहे हे, सर्वांनी बघितलं की नाही?
हाऊस.
केक आहे.
पण काय आहे, कसला आहे तो?
हाऊस.
गुलाबजामुन.
दिसायला तर समोसासारखा दिसतंय.
होय.
ए थांबा, मी गेस करतो.
काय ते सांगा, कसला गेस आहे, कसला केक आहे सांगा.
रेड कलरचा केक आहे.
बर्थडे आहे ऑब्विसली.
काय?
बर्थ केक आहे.
ओ वाव, बर्थडे केक आहे बोलते ती. वाव, म्हणजे logic.
Mother's Day.
Mother's Day,
हा, आज मदर्स डे आहे.
happy Mother's Day.
आज मदर्स डे माहित नव्हतं.
हा माहिती होतं, स्टेटस बघून माहिती पडलं.
माहित नव्हतं मदर्स डे.
रेड कलरचा केक आहे, चीज केक आहे I think so.
Cheese cake आहे.
नाही.
Red कलरचा, रेड कलरचा.
मग चला बाहेर, चला चला सर्वांनी बाहेर चला, चला बाहेर चला.
चला. चलो.
वहिनी हे बघा कसला केक आणलाय, बघा कसा केक आणलाय. चला या.
कापा.
Happy birthday to you, happy birthday to you.
Birthday.
Filter नव्हतं ते.
दे सुजलला.
अरे फक्त बाहुली राहिली, बाहुलीला उचलूया का?
नाही होत.
दीदी, आपण टेबल टेनिस खेळूया.
हा, बाहुली राहिली ना.
ए बघ बाबू, बाहुली बघ.
जा सुजल, जा सुजल, जा, तिला बाहुली पाहिजे आहे.
ए ए ए बाहुलीच्या खाली बॉडीच नाही आहे.
बॉडी.
हे काय कसली बाहुली आहे ही?
ए बाबू, काय आहे?
पेन्सिलवाली, पेन्सिल टाईप पेन्सिल आहे बाबू ही बघ. हे घे तुला घेऊन जा.
हा, दे दे तिला.
चला आता तुम्ही म्हणाल की आपल्या बाजूला कोण, इथे आपले गेस्ट आहेत आणि आपल्या होमस्टेमध्ये 3 दिवसासाठी आले. सर तुमचं नाव सांगा.
मी मनोज पाध्ये.
तुम्ही इथे कशी बुकिंग केलात?
मी अंधेरीला राहतो, अंधेरी पश्चिमला.
हां हां,
आणि आम्ही कोरोना काळापासून यांचं यूट्यूब बघतोय याच्यामध्ये. आणि तेव्हा ही म्हणायची की हे बघ shubhangi keer कशा हे बनवतात, ते बनवतात, recipe बनवतात. त्याच्यातून माझ्या मिसेसने थोडं अजून तिचं इम्प्रूव्ह झालं जेवण बनवणं वगैरे, पोहे वगैरे.
ओके.
आणि मग त्याच्यानंतर म्हणाली, हे बघ दिलू ही छोटी मांजर बघ ती. आणि आम्ही प्राणीप्रेमी, तर दिलूचं बघायला लागलो की अरे त्या घरामध्ये दिलू कशी फिरते. आणि मग त्याच्यानंतर तुमचं जेवण खाणं आणि तुम्ही आणि तुमचा सेन्स ऑफ ह्युमर, गंमत करता, लग्न होण्याच्या आधीपासून आम्ही बघतोय. ॲक्च्युली आम्ही बुकिंग का केलं, मी आमची या सोमवारी 26 तारखेला 26वी लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे. मी दिलूला भेटून आलो आज मस्त, आणि दिलूबरोबर छोटासा व्हिडिओ काढला मी आणि मस्त आहे. गुबगुबीत दिलू बघून खुश झाला, माझं दिल खुश झालं.
तुम्ही कधी कोणी गेस्ट जर आलात तर मी जर काही सामान आणायला जात असेल आणि तुम्हाला घरी बसून किंवा असं बाहेर फिरायला आवडत असेल तर तुम्ही बिंदास कारमध्ये बसू शकता माझ्याबरोबर. आता आमच्याकडे मटन थालीची ऑर्डर आलेली आहे, तर मी मटन आणणार, म्हणजे वरच्या गेस्टना मटन हवं आहे तर त्यांना मी मटन आणायला चाललो आहे. तर सर अवेलेबल होते तर हां, तर येस, फिश मार्केटला पण सर होते त्यावेळी.
आणि काल फिश थाळीची ऑर्डर होती, काल आम्ही फिश खरेदी करायला गेलो होतो.
म्हणजे तुम्ही सुद्धा आलात की सर्व आता तुम्हाला पण हे असं आवडतं ना असं फिरायला.
हो.
आपल्या कधी कधी टूर झाल्यावरती कधी कधी रूममध्ये परत कंटाळा येतो, त्यापेक्षा मग हां, त्यापेक्षा मग असं बाहेर येऊन छान वाटतं जरा ना.
हो, बसून बसून काय करणार. हो.
तुम्ही पण आलात की बिंदास तुम्ही मला सांगू शकता की मी येऊ का सामान आणायला तुझ्याबरोबर. हां, तर येऊ शकता, गाडीत बसू शकता. हा फक्त टू व्हीलरमध्ये असेल तर एकच माणूस येऊ शकतो.
हो.
4x4 सीटरमध्ये असेल तर पाठी तुम्ही 5-4 जण पण आलात ना, चारच, पाच नाही, 4 जण आलात तर बिंदास येऊ शकता, बसू शकता.
हो, हो.
आणि तुम्हाला स्टे कसं वाटतं इथे?
खूप छान आहे, म्हणजे स्वच्छता प्रश्नच नाही, स्वच्छता आहे चांगलं. आतमध्ये AC cooling कॅरियरचा मस्त AC लावलेला आहे आणि छान आहे. म्हणजे आम्ही वरचं पण सिल्वर आणि गोल्डन बघून आलो मी वर जाऊन. पण आम्ही केव्हाचं प्लॅनिंग होतं यांच्याकडे येऊन खाणं पिणं आहेच आणि परत फिरणं, होमस्टे. मजा आली म्हणजे येऊन. म्हणजे यांचा ब्लॉगला हे यूट्यूब नसतं तर माहितीच नसतं पडलं की यांचं आहे.
येस.
हो.
आणि आता पण बघा जेवढे वरचे पण आले होते त्यातले ते यूट्यूबमधले पण बघून आले होते.
सबस्क्रायबर आहेत आणि एकमेकांना सांगतात त्यांनी मग त्यांच्या बहिणीला वगैरे सांगितलं, रेफरन्स नाही येतात.
हां, मग ते रेफरन्सनी पण येतात ते आता असं झालं आहे. आता यूट्यूबच्या पहिल्या वर्षी ते यूट्यूबमधून येत होते, आता असं झालं की त्यांचे रेफरन्सेस असे येतात.
हो. येत जातात.
हो. आणि मी सर्वांना सांगतो, आम्हाला मी गेस्टला सर्व ऑफर देतो, सर्व देतो, तुम्हाला इन रिटर्न आम्हाला काय द्यायचं असेल पैसे नका देऊ आम्हाला काहीच, आम्हाला रेफरन्सेस द्या, बरोबर ना?
हो. हो, बरोबर.
इनडायरेक्टली आमचं तेच झालं मग.
तो वाढत जातो मग.
हां, वाढत जातो बस.
पाणी पण मुंबईसारखे आहे. मला वाटलं की गावात जाऊ तर मग कुठे बावडीचं वगैरे पाणी देतात का, म्हणजे मचूळ आहे का, तर नॉर्मल घरातलं पाणी आहे.
पाणी पण तुम्ही नॉर्मल घरातलं प्यायला ना,
इथे काही बिसलरी घ्यायची गरजच नाही पडली. नॉर्मल पाणी आहे जे मुंबईला आहे तसं.
पाणी पण चांगलं आहे. म्हणजे मी व्हिडिओमध्ये सांगतो ना तुम्हाला, एकदमच कठीण असेल किंवा नाही जमत असेल तर बिसलरी, नाही तर आपल्या घरातलं पण पाणी एकदम सुंदर आहे.
पाणी चांगलं आहे. हो. चालून जातं.
हो. आता आम्ही बेसिकली आता मटन शॉप मी जसं सांगितलं होतं, आपल्या घरापासून मटनची ऑर्डर बघा आम्ही बिंदास घेतो, पाठीपुढे बघत नाही, तरी ते आमच्याकडून 5 किलोमीटर लांब आहे.
हो.
आहे 1-2 दुकान जवळ, पण जी क्वालिटी हे देतात ना मटनवाले, फ्रेश फ्रेश असतं ना, तिथे कधीचा कापला असतं ते डाऊट असतं, म्हणून आपण इथे चाललो आहे.
काल फिशवाले पण यांच्या ओळखीचे होते, त्यामुळे त्यांना मोठे मोठे पीसेस वगैरे देतात.
हां, आणि जर काय खराब असेल ते स्वतः नाही बोलते ते की नका घेऊ,
नाही म्हणतात, फ्रेश नसेल तर नाही घेऊ नका सांगतात.
घेऊ नका असे म्हणत होते ते.
हां.
2 असं जर तुम्ही आमच्याबरोबर फिरायला आलात तर ट्रीट म्हणून आम्ही तुम्हाला सर्व प्रत्येकाला ऊसाचा ज्यूस देऊ. <laughs>
<laughs> Thank you. हा.
आणि रत्नागिरीचे ऊस बघा, ऊस ज्यूसवाले बघा पूर्ण भरून देतात.
चेअर्स.
चेअर्स. येस.
केवढा काठोकाठ भरलाय मस्त. का.
तर तुमचे मिसेस म्हणजे मॅडम आले नाहीत ना, त्यांना आपण दाखवूया की बघा तुम्ही आला तर तुम्ही पण प्यायला असतात.
हो. हो. तिला वाईट वाटेल आता, आपण नाही इथे बरोबर.
ऊसाचा ज्यूस असं उन्हातून एकदम छानच वाटतं.
हो.
काहीतरी थम्सअप वगैरे पिण्यापेक्षा ऊस कोकम, ऊस कोकम ज्यूस, लिंबू ज्यूस.
हां, एरेटेड ड्रिंक पिण्यापेक्षा हे कोकम ज्यूस, ऊस, लिंबू ज्यूस किंवा कोकम हे कैरी पन्ना, हे सर्व गोष्टी पियायच्या, सर्व चांगलं असतं. चला परत बघा, आज सुद्धा एडिटिंगला वेळ मिळाला नाही. आता डिनर सर्व होत आहे, दाखवतो काय काय डिनर आहे. तर 2 व्हेज थाली आपल्याला वाढायची आहे. वहिनी चला या, आज व्हेजसुद्धा आहे, मटन पण आहे, फिश आहे. काय पाहिजे तुम्हाला? व्हेज ना? चला एक थाली पुढे आणि ही थाली मी घेऊन येतो. चला, आणि ही शेअरिंगला द्यायला पाहिजे ना त्यांना एक. बघा आज व्हेज थालीमध्ये आहे आपली भेंडीची भाजी. ही माझ्यासाठी एक आयडियल थाली आहे, एकदम मस्त, कारण पोटॅटो फ्राय, पटाट्याची फ्राय भाजी, भेंडी पण आपली मसालेवाली आहे बघा, वरण भात, आमरस. आणि या थालीमध्ये त्यांना भजी नको आहे, कांदा पण नको, बटाटा पण नको. वा चला इकडे आपली मटन थाली पण almost ready. Mutton fry, mutton gravy, मटनची करी, सोलकढी, भात राहिला आहे आणि चमचे राहिले त्याच्यात. चमचे मी घेतो तोपर्यंत. आणि एक भात द्या म्हणजे एक एक थाली तरी बाहेर जाईल. चला इथे पण ही आपली मटन थाली एकदम रेडी आहे बघा. ग्रेव्ही बघा किती टेम्पटिंग आणि मस्त आहे बघा. आणि मटन फ्राय, मटन करी, सोलकढी, भाकरी, भात.
की घाबरा होतात त्या.
बघा आज आमच्याकडे काहीतरी वेगळंच होत आहे. थाली वाढली सोडली, भातच वाढायला घेतलाय, बाकीचे आयटमच नाही काय. ही आता फीस थाली वाढली जाते. ठीक आहे, एकात सर्व कोलंबी वाढायचे.
हे प्रॉन्स वेगळी प्लेट हवी ना दुसरी प्रॉन्स.
हां, आणि एक बांगडे कॉम्प्लिमेंटरी वाढायचे. भाकऱ्या एकदम मस्त फेअर अँड लवली लावून बनवलेल्या वाटतं. <laughs>
काय करता की?
ओ वाव, किती छान वाटतंय बघ हे कोलंबी बांगडा झाली आणि सुरमई.
पैसे भरले. अर्ध्यावरून आले तर द्यायचे ना त्यांनी अर्धे पैसे.
त्याच्यामध्ये माझ्यामध्ये त्याला घे.
हा.
चला आमच्या सर्व फॅमिलीसोबत रत्नागिरी दर्शनला. पटकन बसा. 20-20 रुपये काढा, 20-20 रुपये. <laughs> चला रेडी आहे सर्व, गाणी लावायचेच.
हा.
चला पहिलं आपल्याला जायचं आहे कुठे माहिती का?
गोप्रो आला.
पहिलं आपल्याला कुठे जायचं माहिती आहे का सुजल आणि सर?
कुठे?
आपल्याला पहिला थिबा पॅलेसला जायचं आहे, चहा खारी खायला. तिकडे खाणार ना तुम्ही त्याच्याबरोबर?
नाही.
येस, हा आहे आपल्या रत्नागिरीचा मारुती मंदिर सर्कल. रत्नागिरीमध्ये पीक लोकेशन आहे. बस स्टॉप होणं किंवा कोणाला ही एरिया माहिती नसेल असं नसेल. रत्नागिरीचा राजा गणपती पण बाप्पा आपले इथेच बसतात. आणि इथून पुढे गेल्यावरती हे मार्केट एरिया अजून पुढे आहे. सिटी तर ऑलमोस्ट लागलीच आहे आपली रत्नागिरी. इथूनच आपल्याला पुढे थिबा पॅलेस आणि थिबा पॉईंटला जायचं आहे. हा गाणं छान म्हटलं, जरा गाणं म्हणा परत.
<laughs>
नाही सूट झाला.
थिबा राजवाड्याला आलो आपण. थिबा राजवाडा, थिबा राजवाडा,
श्रेया कसं वाटलं गाणं? मस्त ना?
छान आहे.
सूट झाला ना?
थिबा राजवाड्याला.
काय झाला? हे बघा थिबा पॅलेसच्याच इकडे हे थिबा पॉईंट एरिया आहे. इथे मस्त गार्डन आणि बघण्यासारखं आहे. पण डायरेक्ट वरती जाऊया आणि तुम्हाला आता हे व्ह्यू दाखवतो, एकदम छान आहे. तसं झालंय.
काल तर ही पाचवीला होती ना?
पाचवीला होती कालला, आता सहावीला गेली ती. <laughs> वाव, हे छान वाटतं ना असं.
हिल जी घातलं.
पण हे मध्ये आलं ना,
तर हां,
तिकडे
या अँगलने काढू शकतो वाटतं आपण.
पण झूम करायचं, झूम करायचं.
या अँगलने आपण जर बघितलं इथे बघा, इथे हे फ्री आहे, इथे तुम्ही येऊ शकता, एकदम मस्त आहे बसण्यासारखं.
हा, झूम करायचं.
या रत्नागिरीला आलात ना तर एकदम फिरण्यासारखं भरपूर आहे बघा. या मी आता 11:30 वाजलेत, ठीक आहे, एकदम मस्त वाटतंय. इथे पण व्ह्यू आहे बघा किती मस्त. हा, ह्याचा फोटो काढलात, ह्याचा पण एक फोटो काढ. असं वाटतं एक फॉरेनला आल्यासारखं वाटतंय. एक आयलँड, मग दुसरा आयलँड आणि मग समुद्र आणि एंड, असं मस्त वाटतंय. करायचं होतं. येस येस, चला थिबा पॉईंटला.
5 रुपये, 10 रुपये.
हा गार्डन बघण्यासारखं आहे, या बघून या सर्वांनी, एकदम छान आहे.
तू नाही ते
मी काय येऊ काय?
या.
हां चला मग, मग गाडी पुढेच पार्किंग करतो, थांबा.
हो
चला या मी थिबा पॉईंटला आलोय बघा. आपल्या फॅमिली मेंबर बरोबर आपण पण आतमध्ये जाऊन बघूया परत काय काय वेगवेगळं केलं आहे का. एंट्रन्स अशी गोल गोल आहे ना? येस, ते एकदम व्यवस्थित आहे. समोरचा व्ह्यू बघा, इथे छान वाटतं. गार्डन आता दुपार असल्यामुळे खाली आहे पूर्ण गार्डन एरिया आणि समोरचा व्ह्यू थिबा पॉईंट. आणि ते आपला भाटे बीचचा रस्ता गेला आहे बघा, भाटे बीच, तो भाटे बीचचा रस्ता गेला आहे आणि तिथे आपला भाटे बीच आहे.
हो हो. मांडवी बीच कुठे आहे मग?
मांडवी बीच तिथे.
हा, बर.
येस, ती त्या ब्रिजवरून पण आपण इथे बघू शकतो.
हो हो
एकदम या आयलँडमध्ये बघा, ते मग बोटनी मध्ये बोट चालले बघा तिथे तिथे इकडून इकडे करायला मध्येच.
हो, बघेल.
चला नेक्स्ट स्पॉटला जाऊया.
हो, फोटो काढले.
फोटो काढलात? फोटो
काढला काढला, त्यांनीच काढला.
काढले, एकमेकांचे पण काढले.
चला.
त्यांनी आमचे माझे काढले, मी त्यांचे.
आणि इथे गेम्स सुद्धा असतात, लहान मुलांना आणायचं असेल तर गेम्स आहेत इथे सर्व.
तर वा पाय झटका.
तुम्हाला आता मी हे बघा, हे आपलं गेटवे ऑफ रत्नागिरी आहे, करेक्ट. आता मी इथे सर्व गेस्टसाठी तुम्हाला पण प्रश्न तेच विचारतो, तुम्हाला पाण्यात जायचं आहे का फक्त वॉकिंग करायचं? वॉकिंग पाथ पण आहे समोर बघा, असं चालत बरोबर एक अर्धा 500 मीटर आहे चालायला, समुद्राच्या मधोमध जाणार. पाण्यात जायचं आहे का फक्त वॉकिंग करायची, असे दोन ऑप्शन्स असतात इथे.
पाय भिजवून परत यायचंय, स्विमिंग नाही.
पाय भिजवायचा आहे, हा पाय भिजवायचे आहे तर आपल्याला इथे ना जाता आपल्याला इथे जावं लागणार आहे.
हो
दाखवतो चला, म्हणजे दोन्ही कंडिशन विचारून आपण उतरवतो गेस्टना.
हो.
इथे उसाचा ज्यूस आहे, मँगो हापूस ज्यूस आहे.
नाही, ते आधी पाण्यात जाऊ, मग पुढे बघू.
येस, मग पाण्यात जायचं असेल तर मग आपलं ही पार्किंग आहे इकडे, पाण्यात जायचं तर आपल्याला पुढे जावं लागणार.
हो
मग दाखवतो ही मी माहिती मी तुम्हा सर्वांना पण देतो की मांडवी बीचला आला तर इथेच उतरू नका, जर पाण्यात जायचं तर मग पुढे जावं लागतं आपल्याला.
हो.
ते वरून लांब असे काडी टाकायची, खडर खेचला की डायरेक्ट तव्यावर.
हा ते झालं. आता इकडे बघा, हे आपण आलो डायरेक्ट पाण्यात. हे कसं डायरेक्ट जाऊ शकता ना तुम्ही. ते वॉकिंग पाथ दिसलं तुम्हाला, म्हणजे हे आपलं दोन्ही.
हा, हो हो, ते वरून बघतात ना.
येस. आणि ते बघा, ते तिथून पण चालत जाऊ शकतो, पण आता जाऊ नाही शकत कारण पाणी भरलेलं आहे.
हा, करा आणि
ज्यांना पाण्यात जायचं त्यांनी जावा, ज्यांना गाडीच्या AC मध्ये बसायचं त्यांनी AC मध्ये बसा.
I will go.
You will go.
चप्पल काढून इथे जा, म्हणजे
नाही नाही, मी नाही.
आणि
जा जा फटाफट जा जा
आल्यावर डायरेक्ट ते चपलीमध्ये पाय घुसवायचे.
इथूनच आम्हाला मस्त व्ह्यू दिसतोय बघा समुद्राचा, एकदम छान.
सही आहे.
जा फटाफट.
असं वाटतं की गाडीत पाण्यात घुसली म्हणून.
हा येस, या बघा
मी आता तिकडे जाणार.
कुठे जाणार.
या पाणीतून तिकडे
ओके.
हा मग तुला घेणार नाही गाडी ना परत मी.
पाण्यातून तिकडे
हा ना, एकदाच हे कर.
<laughs> तर माझी नको, तुला नंतरच्या बीचवर जा, भाटे बीचवर जा लास्टला.
कपडे काढून. हा
असंच असं सरांबरोबर जायचं तर जाऊन ये जा.
मऊ मऊ वाळू आहे, एकदम एकदम मऊ वाळू आहे.
ए जा
हां
तू जायचंय का?
जा तू पण जा.
मला जायचंय.
आम्ही बसतो,
चटका तर लागतोय बाबा.
सांगतो काय.
कारण तुम्हाला एक सांगतो, टेम्परेचर आता 12:15 वाजलेत, बाहेर ऊन आहेत आणि आम्ही कसं रेग्युलरली बघितलेल्या गोष्टी आहेत, त्यामुळे मला हे वाटत नाही. पण सर गेलेत बघा तिथे. असे टूरमधून तुम्ही आला तर आम्ही पण तुम्हाला फिरवू शकतो, मी तुम्हाला फिरवू शकतो. ते बघा ते गेलेत बघा. फक्त पडू नका. आम्ही बघा गाडीत आहे आता. सुजल तुम्हाला जरासं दाखवेल पाणी एरिया. चला या, बाकीच्या आलेल्या आहेत.
कसं वाटलं?
छान वाटलं ऑब्विसली.
गारगार पाणी आहे पण बाहेर वाळू गरम आहे.
कसं वाटलं?
चला देवी और सज्जनो, आगे ध्यान दीजिए. समोरचा व्ह्यू एकदम सुंदर आहे. हा व्ह्यू गेला की परत गाडी फिरणार नाही. अलर्ट. आता समोर
ये कहाँ आ गए हम यूं ही
What? Wow. Wow.
रत्नादुर्गा फोर्ट
साथ ही साथ.
आणि बाजूला शिवसृष्टी.
तेव्हा वरती तोफ लावली आहे सांभाळून.
तोप लावलेली आहे मारायला. हा काय ड्रिल बिल झाले तर इकडनंच आपण तोप सोडूया. या चला सर्वांनी शिवसृष्टीला जाऊन या.
हे काय आहे
शिवसृष्टी बघून
शिवसृष्टी.
1 2 3.
यायचं. बघा आपले सर्व गेस्ट फक्त पाठी आपला छोट्याला सोडून सर्व गेले शिवसृष्टीमध्ये. बघा शिवसृष्टी इकडे. तुम्ही रत्नादुर्गा फोर्टला आला तर हे सर्व पण बघू शकता, इथे पण येऊ शकता. खाली एंट्री फीज आहे 15 रुपये लहान मुलांचे आणि 30 रुपये मोठ्या माणसांचे इकडे एंट्री फीज आहे बघा. आणि आता मी काय शोधतोय, सावली शोधतोय जरा गाडीसाठी. ते इकडे आहे बघा, ऑलरेडी लावलेली आहे. पण मस्त आईस्क्रीम खात खात व्ह्यू बघायचं.
कसं हिल व्ह्यू?
मस्त.
हा कुठे चालला काय रे? साफसफाई करतो की काय? <laughs> टेबल फडका मारतो की काय? हे चिप्स बिप्स आण सर्व आपल्या इकडे. जर पाठच्या पाठी जायचे. पाठी आपल्या काय रत्नदुर्गा फोर्ट आहे बघा, फोर्टला पण जाऊ शकतो. गर्दी किती आहे बघा.
दीदी याला खाली आंबा आहे, आणू का?
आज रत्नदुर्गा फोर्टपेक्षा तर इकडे जास्त गर्दी दिसते.
हो, कारण वरती खूप गरम आहे, खूप.
ऊन आहे ना.
का?
नाही मोठे आहे. चला लोकमान्य तिलकांच्या इकडे आलेलं, जावा पटकन.
<laughs> बायको पाहिजे नखरेवाली, मुलात मुली.
बुबू
बुबू आले कुकू.
तुमच्याकडे कोण आहे? लॅब्राडॉर का ना?
लॅब्राडॉर आमचा पिंटू आहे, एवढाच आलाय आता तो.
हा काय?
हा.
बघा आजच्या डिनरसाठी एकदम टेम्पटिंग बनणार आहे ते चिकन भात. इथे चिकन बिर्याणी नाही बनवते आपण, चिकन भात बनवतो, ते पण आपल्या कुकरमध्ये. कांदे बघा एकदम लालसर करायला घेतले, गरम मसाले टाकले, तेल आहे एकदम व्यवस्थित. आणि सोबतच इथे मॅरिनेट करायला चिकनचे ब्रेस्ट पीसेस ठेवलेले आहेत बघा. एवढं सर्व आपण बनवणार आहे चिकन भात. खाणारे व्यक्ती कोण कोण आहे? आपले दोन गेस्ट, तिसरा नंबर माझा, चौथा नंबर ही आपली
श्रेया मॅडम.
चौथा नंबर, पाचवा नंबर सुजल आणि उरला तर काजल.
श्रेया.
चला बनवला घ्या. ह्याला व्यवस्थित 15-18 मिनटं फ्राय झाले पाहिजे, शिजला पाहिजे व्यवस्थित कुकरमध्ये ना. छान होतो कुकरमधलं चिकन राईस ना, एकदम छान होतो. हे स्पेशली का बनते, आपले गेस्ट पण आहेत आणि आपले हे आपले पाहुणे पण आहेत, बरोबर आहे ना? चला मेंटेनन्स वर्कमध्ये अजून एक मेंटेनन्स वर्क बघा. हा फॅन बघा, ह्याचा ब्लेड काढलेला आहे. तर का तर दाखवतो, ह्याचा ब्लेड बघा दिसतंय, ब्लेडला चीर गेली बघा. ब्लेड तुटल्यामुळे त्याचा फॅन येत नाही बरोबर. आणि हे कशामुळे तुटलं तर परवा वादळी वारा आल्यामुळे तो फॅन पडला. फॅन पडला तर त्याचा ब्लेड तुटला. आता हे ब्लेड वेगळा मागवायचं मला. ही इव्हनिंगची सिनेरी बघा किती छान वाटते, एकदम मस्त.
बघा आता इथे जास्त गेस्ट कोण नाहीत. मी ताईला, सुनीता ताईला, मम्मीला हे आपले वरचे रूम म्हणजे सिल्वर रूम दिला, गोल्डन रूम आज चेकआउट झाला. आणि किती सिनेमॅटिक, किती मस्त वाटतंय बघा इकडे. असं वाटतंय काहीतरी आपण आर्टिफिशियल वॉलपेपर लावलं आहे ना, हे बघा वरचे पत्रे आणि हे आर्टिफिशियल वॉलपेपर लावलं तसं वाटतं, एकदम बघण्यासारखं आहे. वा, या साईडला तर अंधार आहे, इथे सनसेट होतो ना. तर बघा खाली बघा गाणी सुरू आहेत.
ये
चला आपलं चिकन गेलेलं आहे.
हो.
आपला बासमती चावल आहे बघा, हे बिर्याणी राईस म्हणू शकतो आपण. हे आपण पाण्यात सोक करून ठेवलेलं आहे. आणि ह्याच्यात काय होतंय,
बाबूच आहे.
बाबूचं खाणं आहे का? चला आता आपले खाली जे गेस्ट आहेत त्यांना मला आता त्यांची 8:30 वाजता काय 9 वाजता बस आहे, त्यांना मला 8 वाजता रेल्वे स्टेशन बस स्टॉपला सोडायचं आहे. आणि मोस्टली पुणेकर आले तर त्यांना येणं जाणं बसनेच करावं लागतं. बस रात्रीची मुंबईवरून असते ती इकडे सकाळी पोचते. सेम इथे रत्नागिरीला सुद्धा रात्रीची बस असते ती सकाळी पोचते. ते रत्नागिरी तुम्ही मुंबईला जावा किंवा पुण्याला जावा. आणि ते आपल्या गेस्टचा रिव्ह्यू पण विचारूया.
कित्येक कोरोना काळ म्हणजे 2019 पासून मी आणि माझी मिसेस बघते. मेनली माझ्या मिसेसना चालू केलं बघायला की तुमच्या recipe बघा, आणि त्याच्यातून ती शिकली आणि तिचं जेवण बनवणं इम्प्रूव्ह झालं एकदम.
हो. हा. हं.
तर ती म्हणाली की हे बघा, आणि त्याच्यात मग दिलू दाखवायला लागली की दिलूला बघ हे किती मस्त मांजर आहे त्यांच्याकडे आणि हार्ट शेप आहे.
हो.
मग आम्ही ते मी पण बघायला लागलो तेव्हापासून.
हा.
आणि मग आम्ही नेहमीच बघतोय आता आमचे ते तुमचे, आणि हा पप्पू किती मजा मस्त मस्त मजा करतो. आणि त्याच्या लग्नाच्या आधीपासून आम्ही बघतोय, आणि मग लग्न झाल्यावर तर मग काजोल आणि तुम्ही तिघं कुठे कुठे जाऊन मजा करता, काय काय खाता, सगळं बघतोय आम्ही.
होय. हा.
आणि मग आता ती येणार होती, पण आता काय झालं ना, युद्धामुळे ती थोडी घाबरली, आलीच नाही.
घाबरल्या.
माझा मुलगा बरोबर आलाय, पण तो आता आतमध्ये बसलाय, तो ना कॅमेरा समोर येत नाही.
येत नाही. हा.
तर तुम्हाला ना आम्हाला गिफ्ट द्यावीशी वाटली, म्हणजे इतका आनंद आहे आम्हाला करताना तुम्ही की
नाही, तुम्ही एवढे आलात ते गिफ्टची काय जरूरत पण नाही होती.
नाही नाही नाही, असं नाही, आम्हाला असं मनापासून वाटलं ना की तुम्ही आमच्या आयुष्यामध्ये हे सगळं यूट्यूबने जे दाखवलं ना, आम्ही एकत्र घरी असतो तर हेच बघत असतो की तुम्ही काय मजा करता वगैरे. मग त्याच्याबद्दल आम्हाला ना द्यावंसं वाटतंय तुम्हाला काहीतरी.
आणि हे भरपूर युजफुल गिफ्ट आहे. नंतर आपण गॅस वाढवायचा, आपल्याला कधी कधी सिलेंडर कमी पडतात, गॅस कमी पडतात, तर हे इलेक्ट्रिकवर लावून आपण बनवू शकतो सर्व गोष्टी.
होय. बरोबर.
Thank you. आमच्या होमस्टेसाठी भरपूर उपयोगी आहेत.
Thank you.
चला, बाहेर आपलं सर्व व्हिडिओ कॉल सुरू आहे, तोपर्यंत मी तुम्हाला इथे भात दाखवतो. आपला चिकन भात एकदम रेडी आहे, सर्विंगसाठी प्लेट रेडी आहे. मी तुम्हाला आता सर्व करून दाखवतो. बघा एकदम छान. हे गरम मसाले जे वरचेवर गरम मसाले ते आपण जरा साईडला करूया. एकदम मस्त आणि एकदम टेम्पटिंग वाटते. वा वा वा, एकदम चिकनचे तर पीसेस सर्वीकडे आहेत.
पप्पू ये जरा, पप्पू. पप्पू त्यांच्याबरोबर बोल ये जरा.
काय म्हणते?
जरा बोल ये.
मी नाही सर जाणार आहे. हा, बिर्याणी बनवली आहे.
हो, आता निघायचंय ना, निघायचंय.
तुला देऊ?
सुजल घ्या, अजून घ्या लागला तर, अजून घ्या. हाय.
तुला देऊ?
चला आता इथे बघा चिकन भात मला वाढला जात आहे. थांब, हा जरा सुखा गरम एकदम छान. वा मस्त, बास झालं बास.
हे घे.
टेस्ट बघूया, टेस्ट. छान झालं आहे, एकदम मस्त झालं आहे. घरगुती मसाला भात, चिकन भात एकदम छान आणि सुंदर. वा.